नमस्ते मित्रांनो, कृष्णा हरी सरगम सोलापूरमधून आपल्या सेवेमध्ये हजर आहे. खूप दिवसांनी आणखी एक छान ॲप्लिकेशन मला मिळालेलं आहे, जे
Back button.
खूपच उपयुक्त आहे आणि अनेक वैशिष्ट्ये ज्यामध्ये आपल्याला भेटतात. ते ॲप्लिकेशन वापरायला हवंच, आपल्या संग्रही असायला हवं. हे ॲप्लिकेशन निर्माण करणाऱ्याचं नाव सांगणं गरजेचं आहे, कारण त्या व्यक्तीमुळेच हे ॲप्लिकेशन आपल्याला वापरायला मिळत आहे आणि ते आहेत आशिष कौशिक. त्यांनी अनेक सुंदर ॲप्लिकेशन आपल्यासाठी बनवले, पण आजचं जे ॲप्लिकेशन आहे ते अनेक अंगाने उपयुक्त आहे. तर काय काय आहे, कोणते ॲप्लिकेशन आहे याबद्दल आपण आज बघणारच आहोत. तर जास्त वेळ न घेता मी व्हिडिओमध्ये पुढे जात आहे आणि ॲप्लिकेशन ओपन करीत आहे.
Back button. Apps. News sixty-six.
तर आवाज थोडा वाढवला आहे.
Secure folder. Sathi, one notification. Application icon.
तर माझ्याकडे साथी हे application
five slash five.
आहे, जे खरंच साथी ज्याप्रमाणे आपले मित्र असतात त्याप्रमाणेच हे ॲप्लिकेशन आहे. याच्यामध्ये खूप सारे फीचर आहेत. आज फक्त आपण याची तोंड ओळख करून घेणार आहोत. कोणते कोणते फीचर याच्यात आहेत ते आपण बघणार आहोत. तर सर्वात प प्रथम हे ॲप आपल्याला टेलिग्राम चॅनलवर आपल्या मिळून जाईल, तिथून आपण ते डाउनलोड करा. आणि अद्याप ज्यांनी आपल्या यूट्यूब चॅनलला किंवा टेलिग्राम चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल all technology for blind, तर त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. म्हणजे अशासारखे अनेक व्हिडिओ आणि अनेक ॲप्लिकेशन आपल्याला मिळून जातील. तर ॲप्लिकेशनमध्ये मी आलेलो आहे आणि या ॲप्लिकेशनचं मेन वैशिष्ट्य म्हणजे काय की याच्यामध्ये लॉगिंग करण्याची गरज खूपच थोडी पडते. म्हणजे एक एकच फीचर आहे जिथे आपल्याला फक्त लॉगिंग करावं लागतं, अन्यथा कुठेही आपला डाटा ते घेत नाही, ऑडिओ व्हिडिओ कुठल्याच प्रकारचं घेत नाही. पण एक फीचर आहे ते मी त्याबद्दल सांगणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. जर या व्हिडिओला तुम्ही लाईक केला तर अशासारखे आणखी भाग मी बनवेन. तर बघूया आपण app.
Utility tools heading two.
Utility tools,
Music volume seventy-three. News and podcast heading two.
आता याच्यात बातम्या आहेत,
Utility tools heading live cricket.
Live cricket आहे,
Your all-in-one companion for productivity, entertainment, Learning and career advancement.
तर याच्यामध्ये सगळेच आपल्याला भेटतं असं त्यांनी सांगितलं आहे.
Sathi heading two. Third eye.
Third I हे एक ॲप्लिके A I आहे.
Sathi A I.
खूप सुंदर हे पण मी वापरून बघितलं आहे.
News and podcast heading two.
News and broadcast आहेत, सुंदर आहे हे सुद्धा.
Education.
Education, याच्यामध्ये प्रत्येक विषय आहेत, त्याबद्दल आपण बघूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
App Store.
App store, जसं आपण इतर ॲप्लिकेशनच्याद्वारे ॲप्लिकेशन शेअर करतो याच्यात पण करता येतं.
Information and entertainment heading two. Podcast.
विभाग असे पाडलेले आहेत त्यांनी.
Information and entertainment heading two. Podcast.
Broadcast, Live news, तुम्ही लाईव्ह न्यूज पाहू शकता.
Live news. E-papers.
E paper, paper आपल्याला वाचता येतील. पण याच्यात एवढंच आहे की हे नॅशनल लेवलला बनवलेलं असल्यामुळे राष्ट्रीय पातळीवर हिंदी आणि इंग्लिश या भाषेंना जास्त त्यांनी प्राधान्य दिलेले आहे. अजून रिजनल किंवा आपल्या प्रांतिक भाषेमध्ये त्यांनी समाविष्ट केलं नाही. तशी आजच सूचना मी त्यांच्या डेव्हलपरला केली त्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपला जाऊन, आणि त्यांनी सकारात्मक रिस्पॉन्स दिलेला आहे. ते करणार आहेत या गोष्टी.
Podcast. Live news. E-papers.
E paper,
News and podcast heading two.
हे न्यूज अँड ब्रॉडकास्ट एकत्र आहेत.
Third eye.
Third आहे म्हणजे आपल्याला फोटो वगैरे वाचता येतं आणि त्याच्यामध्ये काय आहे हे पण बघता येतं.
Navigation.
Navigation, लाजारिलो किंवा आणखी तत्सम जे ॲप्लिकेशन आहेत जे आपल्याला अराउंड काय आहे सभोवती ते सांगतं, किंवा वॉकिंग डिस्टन्सला पण हे आपल्याला वापरता येतं.
Fun zone.
Fun झोनमध्ये खूप सारे काही आहे आणि
Education. App Store. Fun zone. Education. Fun zone.
बघा याच्यात
News and podcast head P D F Re App Manager. Fun zone heading one.
Fun झोनमध्ये पण
Fun zone web devotional. Poetries. Artistic.
तर असे फीचर आहेत त्याच्यात, ते नंतर आपण बघूया.
Poetries. Devotional. Fun zone heading one. Back button. five slash five.
म्हणजे ज्या पेजला फीचरला ओपन करायचं आहे त्याला फक्त आपल्याला Simply double tap करायचं आहे.
Third eye. Navigation. P D F reader. Live news. Podcast. Information and App Store. Information. Podcast. Live news. E-papers. News and podcast. Third eye. Navigation. P D F reader.
आता हे महत्त्वाचं आहे आपल्यासाठी. हे
Sathi. P D F reader.
जसं इन्स्टा रीडर वगैरे आहे, इनविजन आहे, त्याला आपल्याला स्पेशल सेटिंग करावं लागते. तर इथे तसं काही कर करावे लागत नाही. तर आपण एक छोटी झलक बघू.
Load P D F button.
एखादी पी डी एफ मी जर ओपन केली तर इथे
Recent. Recommendation letter dot P D F. Recent files. Recommendation letter dot P D F. Make processing.
बघा, अरे हे हे एक पत्र आहे.
Sathi, P D F reader.
तर default default text to speech जे असेल ते आपल्याला इथं वाचायला भेटतं.
Translate this page button. Date two. Voice of S A P. To be printed on the letterhead of the organization. Subject. Recommendation letter for I am pleased to recommend the above-mentioned beneficiary, whom I know personally. Back button.
तर अशा पद्धतीने पी डी एफचा फीचर आहे, त्याच्याबद्दल पण आपण पुढे बघणार आहोत.
Sathi. Information and entertain podcast. Live news. E-papers. News and pod third eye. Navigation. P D F re App Manager. Sathi A I App Manager.
आता ॲप मॅनेजरमध्ये सांगितलं की ॲप शेअर करता येतं आपल्याला.
Sathi A I. Utility tools heading two. zero seven eighteen. Pause button. Pause. Education. Jobs Villa.
इथे जॉबसाठी आपण बघू शकतो काय काय आहेत वगैरे.
Education. Live news. Syllabus.
सिलेबससुद्धा आहे, त्याच्यावर double
Page three of three not selected. Back button.
Double tap केलं की सगळ्या गोष्टी तिथं आपल्याला मिळतात.
Gaming Hub. zero seven forty-one. Pause button. Pause.
आता पुढे जाऊया आपण.
Selfie video button. Draw button. Collapse button. Jobs Villa.
हे आहे जॉबचं बघितलं, Education बघितलं.
Education. Jobs Villa. Career and opportunities heading two.
तर हे पण आहे करिअर अपॉर्च्युनिटीचे चान्स काय आहेत त्याच्यात.
P two audio.
T to Audio ते म्हणजे टेक्स्ट टू ऑडिओ, ते खूप छान फीचर आहे, त्याच्या संदर्भात पण आपण पुढे बघणार आहोत.
Jobs Villa. Live news. Podcast. Live news.
तर
E-papers. News and podcast. Third eye. Navigation. O C R. P D F reader. O C R.
O C R पण याचं सुंदर आहे, अगदी काही सेकंदात ओ सी आर करतं, खूप सुंदर. ते पण आपण बघूया नंतर.
P D F reader. App manager. Sathi A I. Utility tools heading Live Cricket. Your all-in-one. Sathi heading two. Help. Notification. Share this app. Notifications. Button.
Notification येत आहेत.
Share this app. Button.
हे ॲप इथून आपल्याला शेअर करता येतं.
Sathi heading one. Sathi web view. Jobs Villa. Career and opportunity. P two audio. Online radio.
Online radio, तर हे एक सुंदर आहे सगळ्यात. इथे आपल्याला सगळ्या प्रकारचे ऑनलाईन रेडिओ ऐकता येतात. तर अशा पद्धतीने हे
Fun zone. Education. App Store. Education. App Store. Information and podcast. Career and opportunity. P two audio. Online radio. Fun zone.
Fun zone, तर याच्यात पण खूप गमती आहेत, मूवी आहे, सगळ्या गोष्टी आहेत. मूवी, त्याच्यानंतर कविता आहेत, आणखी रिंगटोन आहेत, शॉर्ट व्हिडिओज आहेत, जसं टिकटॉकला असतं तसं. तर ते पण आपण बघूया, पण खूप सुंदर आहे ते पण.
Education. App Store.
Inform podcast. Live news. E-papers. News and e-papers. Live news.
आता हे लाईव्ह न्यूज आहे. टी व्हीचे सगळे चॅनल येतात तिथे जे आहेत हिंदी वगैरे, इंग्रजी हिंदी, तर ते येतात.
E-papers. News and podcast. Third eye. Navigation. O C R. P D F app manage. Sathi A I. Utility to live cricket. Your all-in-one com- jobs villa. Career and op- P two audio. Online rate. Fun zone. Education. App Store. Information and podcast. Live news. E-papers.
तर अशा पद्धतीने हे सगळे फीचर आहेत, वैशिष्ट्य आपण पाहिलेले आहेत. जरूर आपण हा व्हिडिओ बघा आणि या व्हिडिओला आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करायला विसरू नका आणि लाडक्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.